हमारे G twenty Ulhasnagar channel को शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन दबाना ना भूलें और देखिए खबर हर मिनट की।
छावा संघटनेतर्फे गेली दोन ते तीन वर्ष वारंवार तक्रार करूनही अनेक ठिकाणी अनाधिकृत घातक रसायनयुक्त जीन्स वॉश कारखाने सुरू करण्यात आले आहेत. या कारखान्यांमधून निघणारे रसायनयुक्त मिश्रित व विषारी सांडपाणी नाल्यांमध्ये व शोषखड्ड्यांमध्ये सोडले जात आहे. पर्यायाने नदी व शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आणि येथील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच जलजीवन ही धोक्यात आहेत. अंबरनाथ येथील पाटील पेट्रोल पंपामागे, मलांगड पट्ट्यामधील विविध ठिकाणी मिरची ढाबा आणि रुद्रा ढाबामागे पत्र्याचे शेड लावून गाळे बनवून वॉश कारखाने सुरू करण्यात आले आहे. टिटवाळा गोवेली चौकजवळ ग्राउंडच्या बाजूला चिंचपाडा कल्याणमध्ये, भिवंडी, अंबरनाथ एम I D C इत्यादी ठिकाणी अनाधिकृत गोडाऊन उभे केले असून त्या गोडाऊनमध्ये जीन्स कारखाना अनाधिकृतरित्या व्यवसाय केला जातो. त्यापासून निघालेले घातक रसायनयुक्त सांडपाणी गावाच्या दिशेने सोडले जात असून गावात सर्व नाले विहिरींमध्ये आरोग्यास घातक पाणी मिसळत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून गावातील पिण्याच्या पाण्याचे सर्व ठिकाणे प्रदूषित झाले आहेत. तसेच दिवसा व रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर रसायनाची अनाधिकृत विल्हेवाट लावण्यासाठी आग लावली जाते. त्यामुळे वायू व जलप्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत आहे. तरी वारंवार तक्रार करूनही आपल्या विभागातून कसलीच कारवाई होताना दिसून येत नाही. छावा संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे काल चिंचपाडा कल्याण येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्या वतीने जीन्स वॉश कारखान्यांवरती तात्पुरती तोडक कारवाई करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये अनाधिकृत जेवढे जीन्स वॉश कारखाने आहेत त्या सर्वांना बंद करण्याकरिता राष्ट्रीय छावा संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निखिल गोळे आणि संघटनेच्या वतीने पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्याकडे पत्रव्यवहाराद्वारे मागणी करण्यात आली आहे. ही कारवाई न केल्यास लवकरच मोठा ठिय्या आंदोलनाचा इशारा छावा संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. Siddharth Mukale, Zee twenty news, Kalyan.
सर्वांना जय हिंद, जय शिवराय. सर्वप्रथम आम्ही जीन्स वॉश कारखाने जे आहेत ते जीन्स जीन्स वॉश कारखान्यामध्ये ज्या प्रदूषणाला बाधा होते असे केमिकल, त्यांचा जे वेस्टेज आहे, जीन्सचा कलरचे जे कामं आहेत त्यामुळे प्रदूषणाला जी बाधा येते, शेतीची जी कामं आहेत त्याच्यामध्ये पीक नुकसान होतं आणि आपल्या उल्हास नदी जी आहे, वालधुनी नदी आहे, त्याच्यामध्ये हे पाणी डंप केलं जातं. या विरोधात आम्ही एम पी सी बी म्हणजे प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांना वारंवार किमान सहा महिने ते एक वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय आणि त्यांना सांगतोय की महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रदूषण नियंत्रण महामंडळांना पत्रव्यवहार झालेले आहेत. जीन्स वॉश कारखाने आणि प्रदूषणाला बाधा होईल या प्रकारचं केमिकल बंद करण्यात यावे असे सक्तीचे आदेश आहेत महाराष्ट्र शासनाचे. परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ तसंच कल्याण येथील एम एम एस सी बी म्हणजे वीज पुरवठा जे करतात त्या तिथे मीटर जे पास करून देतात, त्याचबरोबर जे पाणी पुरवठा विभाग आहे त्यांना तिघांनाही पत्रव्यवहार केलेला आणि त्यामध्ये आम्ही सखोल चौकशी करून त्यांना व्हिडिओ देऊन, फोटो देऊन त्यांना सांगण्यात आलेलं की यांच्यावर तुम्ही कारवाई करा, याच्यापासून लोकांना त्रास होतोय, हानी होतोय. तर सत्तावीस तारखेला, सव्वीस ते सत्तावीस तारखेला छावा संघटनेच्या वतीने सत्तावीस एक दोन हजार पंचवीस अखेर आम्हाला हे पत्र देण्यास भाग पडलं त्यांनी आणि आम्ही त्यांना चार दिवसाचा याच्यामध्ये वेळ दिला होता की येणाऱ्या चार दिवसामध्ये जर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार नाहीत तर आम्ही तुमच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू. तर तिथे उपेंद्र कुलकर्णी हे अधिकारी होते, कुलकर्णी साहेबांशी बोलणं झालं. तसेच जे प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे राजेंद्र राजपूत साहेब आहेत त्यांच्या माझ्या बैठका झाल्या आणि त्यांना आम्ही याची वारंवार माहिती दिली. तर काल असं ऐकण्यात आलं की चिंचपाडा परिसर जो आहे कल्याणचा, त्या चिंचपाडा परिसरामध्ये काल त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ जे पत्र्याचे शेड बांधून वीस ते बावीस काहीतरी त्यांनी गाळे बनवलेले ते जेसीबीच्या साहाय्याने कल्याण महानगरपालिकेचा I ward, महानगरपालिका तसंच एमपीसीबी प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांनी जाऊन तिथे पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्यांच्यावरती कारवाई केली. आता मी साहेबांचं त्याच्यासाठी धन्यवाद करू इच्छितो, पण त्या व्यतिरिक्त कल्याण डोंबिवली, चिंचपाडा, त्याच्यानंतर उल्हासनगर, त्याच्यानंतर विठ्ठलवाडी, त्यानंतर अंबरनाथचं जे पाटील पेट्रोल पंप आहे, मिरची ढाबा आहे, सिद्धेश ढाबा आहे, बाकीचे जे ढाबे आहेत त्यांच्या मागे जे चालू आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलाय. आणि आम्ही अजून दोन दिवस बघतोय की दोन दिवसामध्ये त्या त्यावर कारवाई करतायत की नाही, अन्यथा आम्ही त्यांना सांगितलंच आहे की चार दिवसामध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये जे आहे ते ठिय्या आंदोलन करणार आहे आणि याचा पाठपुरावा पण आम्ही केलेला आहे. आता अजून आम्ही दोन दिवस त्यांची वाट बघतोय की ते कोणत्या आशेचं पत्र आम्हाला देतात, कारण एमपी एमपीसीबीने, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाने काही क्लोजर नोटीस आम्हाला दिलेल्या. त्या त्या क्लोजर नोटीसच्या अनुषंगाने त्यांनी दोन हजार तेवीस साली कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कल्याण, जे सर्कल ऑफिस आहे रिजन, त्यांना पत्रव्यवहार केला आणि क्लोजर नोटीस काढलेले आहेत. नावं आणि त्यांनी चिंचपाडा तलाव, चिंचपाडा आणि इतर आजूबाजूच्या कल्याणच्या परिसरातले, उल्हासनगरच्या परिसरातले त्यांनी सांगितले की तुम्ही विद्युत वाहिनी जिथले ते खंडित करा करून. पण मला असं वाटतं काही आर्थिक व्यवहार त्याच्यामध्ये होत असतील या अधिकाऱ्यांचे किंवा कर्मचाऱ्यांचे. पाची बोटं एकसारखी नसतात. अधिकारी जर चांगले असतील तर मला माझ्या मताने कर्मचारी काही आहेत ते त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात. आणि अशाही माहिती पडले की जे महाराष्ट्र विद्युत मंडळाकडे मीटर लावून देणारी एक टोळी आहे, ती टोळी दलालांची टोळी आहे. ती दलालांची टोळी ही जाऊन सगळं मॅनेज करते, ते अधिकाऱ्यांना हाताशी धरतं आणि अधिकारी कारवाई करायला गेल्याच्या नंतर ते त्यांना मॅनेज करतात. तर मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाचा पुरेपूर पगार आपल्याला भेटतो. आपण अधिकारी, जबाबदार अधिकारी आहात, तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहेत आणि या प्रदूषणामुळे महाराष्ट्र शासनाने त्यांना सक्तीचे तुम्हाला आदेश दिलेले आहेत, तर ते बंद करावे. या पत्रामध्ये तुम्ही बघू शकता, सत्तावीस एक दोन हजार पंचवीस ला आम्ही जे पत्र दिलेलं त्यामध्ये अंबरनाथ येथील पाटील पेट्रोल पंप याच्या मागे बरीचशी जागावरती त्यांनी पत्र्याचे शेड मारून अशाच प्रकारचं तिथे जीन्स वॉश कारखाने चालू केलेले आहेत. तसंच त्या पाईपलाईनच्या हायवेला मिरची आणि रुद्र ढाब्याच्या मागे पण पत्र्याचे शेड लावून गाळे बनवून त्यांनी तिथे जसं जणू काय अधिकृत त्यांनी तिथे वॉश कारखाने स्थापन केलेले. टिटवाळा येथील गोवेली चौकी, टिटवाळा गोवेली चौक जवळ पण असेच अनधिकृत शेड तिथे मारलेले आहेत. आणि चिंचपाडा, चिंचपाड्यावरती आम्हाला त्यांनी सांगितलं की कारवाई केलेली. आता मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाला सांगू इच्छितो, दोन हजार सतरा आणि अठराच्या वेळेला ज्या टायमाला उच्च न्यायालयाने आदेश काढले होते तेव्हा महापालिकेला शंभर कोटीचे जणू दंड मारले होते त्यावेळेला. म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आपण ज्याला बोलतो, न्यायालयाचं तुम्ही उल्लंघन करताय, अशा प्रकारचं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट त्यांच्यावरती दाखल नाही व्हावा का? तर यासाठी जेव्हा पाठपुरावा करायला गेलं तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने हा इतका मोठा बंच आम्हाला दिलाय आणि त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलंय की आम्ही जे प्रदूषण नियंत्रण महामंडळातर्फे महाराष्ट्र विद्युत मंडळाला आम्ही पत्रव्यवहार केले आणि त्यांना सांगितलंय की वीज खंडित करण्यात यावं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पाणी पुरवठ्याला पण सांगितलं की तुम्ही पाणी यांचं कापण्यात यावं. पण पाण्याची कपात जर तिथे केली तर ते टँकरनी पण भरणारच. तर मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावरती जे जबाबदार अधिकारी बसले त्यांचं हे फक्त क्लोजर नोटीस काढलं की त्यांचं काम झालं का? आज तुम्ही अधिकारी जबाबदार तिथे बसलेले तर तुमचं काम एवढ्यावर संपत नाही. तर उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, तुम्ही त्याचं उल्लंघन करताय. आणि माझं म्हणणं असंच आहे की तुम्ही लवकरात लवकर या बाकीच्या यांच्यावरती पण कारवाई करा, नाहीतर येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार. जय हिंद, जय शिवराय.